मित्रांनो जय शिवराय. अ, Gaurav Pawar Satarkar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अ, अ, सांगली जिल्ह्यातील अ, शिराळा तालुक्यातील कंदूर या गावी आलो आहोत. कंदूर हे गाव तुम्हाला माहीत असेल कशासाठी फेमस आहे. बैलगाडा क्षेत्रात एक मोठं नाव आहे, तो म्हणजे कंदूरचा राजा, ज्याने आदत वयात धुमाकूळ घातला होता असा कंदूरचा राजा येत्या नऊ तारखेला भव्य असं फॉर्च्युनरचं मित्रांनो मैदान पार पडतंय. त्या मैदानासाठी त्याची तयारी कशी चालू आहे, तर आज आपण एकनाथदादांची मुलाखत घेणार आहोत. आज आपण त्यांच्या गोठ्यावर आलो आहोत कंदूर येथे. तर चला तर मग आपण त्यांची मुलाखत घेऊया. आमच्या चॅनलवर स्वागत आहे. अ, काय सांगाल, आता येत्या नऊ तारखेला भव्य असं फॉर्च्युनरचं मैदान म्हणजे श्रीनाथ केसरी मैदान पार पडतंय. तर सर्वां अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की राजा या मैदानात पळणार आहे का? तर तुम्ही सांगा आता कशी काय तयारी चालू आहे?
राजा पळणार आहे. बैलाला ह्याच्या चोराडच्या मैदानाला जरा दुखापत झाली, ती पळून आल्यावर फायनलला अर्जुन बरोबर पळाला त्यावेळी त्याच्या या उजव्या पायाची बाहेरच्या नक्कीची पत्री आणि ते दोन मोळ्याबरोबर नक्कीचा काट तुटून गेलेला.
हम्म. बर. हम्म. बर.
मग त्याच्यानंतर आम्ही ते तसाच ह्याच्या मैदानाला सतरा तारखेच्या मैदानाला पळवला शापूरला.
हां. बर.
शापूरला गट सेमी चांगल्या अंतरानं पास केला आणि फायनलला आम्ही पळवला नाही, कारण सेमीला पळून आल्यावर पुढे त्याच पायाला दगड लागल्यामुळं बैल थोडा लंगडायला लागला.
हम्म. बर. बर.
मग त्याच्यानंतर मग लंगडायला लागल्यावर आम्ही निर्णय घेतला, म्हणलं कसं आहे त्या एका दिवसाच्यासाठी पुढचं आपण नुकसान करू शकत नाही.
हम्म. नक्की, बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आपल्यासाठी नंदी तो आहे तर आमचं नाव आहे, त्यामुळे तिथं आम्ही पळवायचं कॅन्सल केलं, तो निर्णय घेतला आणि त्यापासून बैल बसवूनच होता.
नंदी, बरोबर, शंभर टक्के. हम्म. हम्म.
मग आता बैल क्लिअर झाल्याशिवाय मैदानात पळवणार नाही असं सांगितलं होतं.
बरोबर.
ताईसनी पण फोन करून सांगितलं, ताई पण म्हणल्या महत्त्वाचा नंदी आहे, नंदीला दुखापत झाली असली तर पळवू नका, थांबू दे बैल.
हां. आता साधारणतः किती दिवस अ, नंदी म्हणजे अ, मैदानावर नाही आहे?
सर्वसाधारण बाकी सतरा तारखेला बैल पळाला होता, त्यापासून आत्तापर्यंत म्हटलं तर एक वीस दिवस, अठरा ते वीस दिवस झाले.
बर. हम्म. आता आदतपणा आदतपणामध्ये राजानं खूप अ, मैदानं मोठी जिंकली आहेत. आता दुसरा झाला आहे.
हो
आता तुम्हाला तर माहिती आहे नऊ तारखेला मोठं मैदान आहे फॉर्च्युनरचं.
हो आहे की
सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोचली आणि आपला एक मोठा नंदी आहे, त्यामुळे महाराष्ट्रभर चर्चा आहे राजाची की आता तुम्ही म्हटला राजा तर पळणार आहे, पण नियोजन कसं असणार आहे काय?
नाही, नियोजन मीच केलं आहे सर्व.
बर.
दोन दिवसापूर्वी बैलाचं मला बाहेर नेऊन मी चालवून आणला, बैल लंगडायचा बंद झाला आहे, त्यामुळं आता बैल क्लिअर वाटतोय, त्यामुळं मी नियोजन केलं आहे.
हां. हां हां हां. हां. बर.
पायऱ्याला फोन केले ते त्यांनी आज संध्याकाळपर्यंत सांगतो म्हणून सांगितलं मला, पायरा काय ते होय नाही.
हां. बर. पण आता ज्यावेळी हे मैदानाचं पोस्टर डिक्लेअर झालं त्यावेळेपासून अ, एक एक आदत आणि एक दुसरा हे मैदान आहे. पण आता राजा दुसरा आहे, त्यामुळे सर्व रा महाराष्ट्रभर राजाला मागणी असेल शंभर टक्के. त्यामुळे किती जणांचे फोन येऊन गेले असेल काय?
नाही भरपूर सगळ्या म्हणजे सगळ्या टॉपच्या बैलांचे फोन येऊन गेले, पण बैलाला दुखापत झाल्यामुळं मी कुणालाच होई दिलं नव्हतं.
हां. बरोबर.
कसं आपल्यामुळं दुसऱ्याचं नुकसान नको म्हणलं, शेवटच्या क्षणी जर बैल जर क्लिअर वाटला तर आपण शेवटच्या क्षणी पळवू, नाहीतर नको.
हम्म, दुसरा. बरोबर. हम्म, हम्म.
नाहीतर अगोदर घरची गाडी पळवायचं ठरलं होतं.
मा हां. बर.
ताईंचा पण फोन आला होता की दादा घरची गाडी पळवूया.
हं. हं.
पहिल्यांदा ओपनचं मैदान पडलं होतं, परत नंतर ते दुसरा बैलाचं पडलं, आदत बैल दुसरा बैल.
बर. हं, हं. हं.
तर ते पायाला दुखापत झाल्यामुळं मग मीच पंधरा दिवसापूर्वी अर्जुनच्या मालकाने फोन करून सांगितलं की असं असं नंदी आजारी आहे आपला आणि पायाला दुखापत झाल्या, तेव्हा तुम्ही पैरा करा, ताईंचा नावचा एकतर नंदी मैदानात पळू दे, असं सांगितल्यावर मग तिने त्यांच्या मार्गानं केला असेल पाय.
बर. बर. बर हां. बरोबर. हं. आता अं, राजाचा फेरा काढला तुम्ही म्हणताय, मग आता कसा वाटतोय पळ एकंदरीत? म्हणजे फेरा चालवून आणलाय.
नाही, फेरा नाही काढला, चालवून आणला, चालवून आणला बैल फक्त झोपून छकड्याला चालवून आणला, लंगडत नाही काय नाही, आता व्यवस्थित आहे.
बर. आता हां. हं. बर. आता ताईंचा तुम्ही उल्लेख केला, आता ताईंचा तुमच्या मागे खूप सपोर्ट आहे. अं, कसं काय आता ताईंचा आणि तुमचं एकमत होऊन हा नंदी पळतोय, म्हणजे आता ह्या फॉर्च्युनरला पण पळणार आहे.
होय होय हो हो.
ताईंचं तुमचं काय डिस्कशन झालं ह्या ह्या गोष्टीवर?
नाही, ताईसने मी काय सांगितलं, तुम्ही बाकीचा काय विचार करू नका, फक्त तुम्हाला गुलाल मिळाल्यास कारण ह्यावेळी मी नियोजन मैदानचं सगळं मी करतो, तुम्ही जरा काही लक्ष घालू नका, माझ्या नियोजनात एक मैदान पळू द्या बैल.
हां. बरोबर. बर. हां. बर. आणि आत्तापर्यंत खऱ्या अर्थानं अं, राजाचं म्हणजे ताई पहिरे करत होते आणि नियोजन पण चांगलं होतं, टॉपचं नियोजन असतं आणि राजा आतापर्यंत टॉपच्या नंदीबरोबर पळालाय.
हो, नाही पैर दोघांच्या विचारानं हो पळाला सगळं.
राजा सुद्धा टॉपच आहे मित्रांनो आणि टॉपच्या नंदीसोबतच पळालाय आणि प्रत्येक वेळी गुलालात आहे. आणि दादा आता म्हटले की यावेळी मी नियोजन केलं, त्यांनी पण अं, चांगलं टॉपचं नियोजन केलं असणार आहे. फक्त दुसरा असणार का आदत, हे जरा आम्हाला सांगा, आदत असेल का दुसरा असेल?
नाही, दुसऱ्यात पळेल राजा.
दुसऱ्यातच पळेल. हां,
हम्म, राजाबरोबर बैल पळताना दिसेल, एक टॉपचा नंदी पळताना दिसेल तुम्हाला.
नक्कीच. आणि आता फॉर्च्युनरचं मैदान आता चंद्रहार दादांनी घेतलं हे मैदान, त्या मैदानाबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण एवढं मोठं मैदान घेतलंय, अं, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे ही. अं, तुम्ही कसं पाहता या मैदानाकडे?
नाही, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची गोष्ट आहे.
हम्म. हां.
सर्वसामान्य शेतकऱ्याच्या नंदीला एक चांगली बाजारपेठ निर्माण होते या मैदानाच्या निमित्तानं, की चांगलं नंदीसनी किमती वाढल्या.
बरोबर. हां. हां.
अशा मोठ्या मैदानामुळे एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या नंदींना एक चांगला भाव मिळाला आणि भरपूर तुम्ही बघितलं असेल ह्या मैदानाच्या निमित्तानं खूप खरेदी झाली आता, त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्याचे एक आर्थिक उलाढाल चांगली झाली.
हम्म. बरोबर. हम्म. खूप खरेदी झाले आदत मित्रांनो, आदत. हां, नक्कीच. आणि आता राजा तर आपलं पब्लिकने पण चांगला फिट एकदम, काही विषय नाही. कारण तुम्हाला आता माहिती आहे की पब्लिक त्या मैदानात किती असणार आहे ते, कारण तीन मैदान आहेत आणि तिन्ही मैदानांचं म्हटल्यानंतर पब्लिक मला वाटतं लाख क्रॉस, एक लाख तर क्रॉस शंभर टक्के असणार, एक दोन लाख तर असणार.
हो, पब्लिक तर असणार, तीन मैदान एकत्र. हो हो.
आणि त्या मैदानामध्ये एवढं सगळं करून पळायचे मित्रांनो, राजा पब्लिकने ठाम आहे. तर तुम्हाला ह्याबद्दल काही असं वाटतं, जाणवतं का की बाबा पब्लिकनं त्रास होऊ शकतो का असं?
नाही, कसं आहे आता एवढं मोठं मैदान म्हटल्यावर पब्लिक पण त्या मान्यानं मोठं असणार, त्यामुळं कडच्या गाडीला पब्लिकचा त्रास लय नाही थोडा होणारच.
हां. हां हां.
शेवटी कसं आहे, लोक ऐकत नाहीत, बॅरिकेड लावलेले असतात, सगळी व्यवस्था केलेली असत्या, पण ती तोडून लोक फाटी देतात, त्याला काय पर्याय नाही.
बरोबर. हां. बरोबर. हम्म. हम्म.
जनतेचा जनतेचा आहे ते पर्याय नाही त्याला काय.
बरोबर. अं, राजाला नक्की कुठे लागलं तुम्ही म्हटलं होतं आत्ता इथं कुठे?
पुढच्या पायाची उजव्या पायाची जी नक्की आहे ह्या नक्कीचा बघा बाहेरचा काठ, हा काठ तुटलेला बघा, ह्यो इथं
हम्म, हम्म, हम्म. हां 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 मित्रांनो, हां तिथं बघू शकता.
ह्यो काठ तुटलेला आहे, त्यामुळे तिथं पत्री बसत नाही.
ओके. हम्म.
दोन मोळ्याबरोबर तो काठ तुटून गेला आता.
बरोबर बरोबर. आणि मित्रांनो असं पण नाही की दादांनी घाई केली की लगेच अं, मैदानात बाहेर काढावं, कारण खूप दिवस अं, दावणीला होता तो, पण पूर्णपणे बरा झाला म्हणून तर ते आत्ता फॉर्च्युनरच्या मैदानात पळवतात. त्यांनी हा निर्णय घेतलाय चांगला एक. अं, अजून काय सांगा आता वैशिष्ट्य राजाची काय वाटतात तुम्हाला जाणवत आहेत? आता तुम्ही दावणीलाच असतो, काय वैशिष्ट्य जाणवत आहे?
नाही वैशिष्ट्य काय, बैल आहे शांत संयमी आहे असा दावणीला बघितला तर अजिबात काय गडबड काय नाही, शांत बैल आहे.
हम्म, हम्म. हां बरोबर.
आणि लहानपणापासूनच तो आमच्या इकडल्या सेकंद पट्ट्यात पाहिल्यामुळे दोन्ही खांदी पब्लिकला पळायचं त्याला म्हणजे सराव झाला आहे.
हम्म. हम्म. आणि आता ड्रायव्हर म्हणून कोण असेल काय?
ड्रायव्हर म्हणून आता ताईंचा आणि आमच्या विश्वासातला आप्पा ड्रायव्हर आहे इथं कारुंड्याचं.
हा ड्रायव्हर, बरोबर.
आणि आता पैरकऱ्यांचा पण विचार करायला लागतो, दोघांच्या संगनमतानं ठरेल ड्रायव्हर.
हम्म. बरोबर बरोबर.
आमच्याकडून तर आप्पा ड्रायव्हरच असतील.
नक्कीच. आणि मैदानाचा पल्ला पण नऊशे प्लस मला वाटतं अंदाजे असेल.
हो, नऊशे साडेनऊशे फूट पल्ला आहे मैदानचा.
मैदान वगैरे बघून आला का नाही तुम्ही?
नाही काय जायला भेटलं, आमच्या मुलाचं लग्न झालं चार दिवसापूर्वी, त्या लग्नाच्या कार्यक्रमात गडबडीत असल्यामुळं त्यातनं काही वेळ भेटला नाही मैदान बघायला जायला.
हां हां बरोबर बरोबर. लगीन घाई पण होती अं, दादांच्या घरी. हां नक्कीच. आता ताईंचं आणि तुमचं डिस्कशन झालं असेल, पैरा पण तुम्ही म्हणताय की टॉपचाच केलाय. अं, ताईंचं अजून काय म्हणणं आहे बा- ह्या बाबतीत, मैदाना बाबतीत ताईंचा काय तुम्हाला असं मेसेज वगैरे काय आहे का असं?
नाही, त्यांचा कॉल आला होता, दादा काय करायचं, बैल झालाय का ठीक.
हम्म. हां.
तर परवा लग्नाच्या कार्याला पण ताई आल्या होत्या, त्यावेळी पण काही गडबडीत काही जास्त बोलणं झालं नाही.
हम्म. बरोबर.
आणि लग्न कार्याच्या मी गडबडीत असल्यामुळे त्यांनी पण काही लई चर्चा केली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
काल फोन झाला त्यावेळी सांगितलं मी नियोजन केलं या, पावती एक टाका, तिने एक पावती टाकल्या.
बरं. म्हणजे तुम्ही एकच फक्त पावती की टाकली आहे.
हो, ताईंनी सांगितलं मी एक पावती टाका.
मित्रांनो आता अ, आ- आ- प्रत्येक ठिकाणी ऐकताय की म्हणजे भरपूर पावत्या पडतायत, पण अ, दादांना माहिती आहे की आपलं मगाशी त्यांचं बोलणं झालं की आपला काय बैल पब्लिकने वगैरे ठाम आहे, त्यामुळे आपल्याला एक पावतीही चालू शकते. आता हे आगामी भरपूर मैदान आहेत, आता हिंद केसरी पण मैदान आहे, त्याचं पण अ, नियोजन असणार आहे व्यवस्थित एकदम.
हो, व्यवस्थित असणार, दोघांच्या विचारानं असते ताईंचा आमचा.
हां नक्कीच. अ, अजून काय सांगाल मग आता?
हो,
अ, राजा आता अ, राजा दुसरा आहे, पण अ, आदत मैदानात खूप त्याने असं नाव केलं, पण आदतमध्ये तुम्हाला असं कोणतं मैदान वाटतंय की तिथं आमचं नाव झालं?
आदतमध्ये सुरुवातीला कोपर्डा हवेली म्हणून मैदान झालं, तिथं संभाजीनगरचा बैल घातला आम्ही ओमकार, संभाजीनगरचा ओमकार म्हणून गांधेलीचा बैल आहे, वैष्णव डायव्हर, चित्रा डायव्हर म्हणतात त्याला.
हां कोपर्डे ओंकार. हां बरोबर. हां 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 हां. हम्म, हम्म,
त्याचा बैल आहे, त्या बैलाबरोबर पळाला आणि तिथूनच आमचा बैल परत उजेडात आला. त्याच्यानंतर मग भरपूर मग पण नंतर अर्जुन बरोबर पण बरीच मैदान एक नंबर केले आदत वयात.
अर्जुन म्हणजे आपलाच अर्जुन.
हो, ताईंच्या अर्जुन बरोबर ताईंनी पहिल्यांदा पैरा आपल्याकडे मागितला व्यवहार व्हायच्या अगोदर आमचा.
ओके, बर. हां. बर.
मग ते अमरापूरच्या मैदानात तिथं पण नाव झालं बैलाचं.
बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर मग सँडी यादवनी येऊन इथं मुलाखत घेतली, त्याच्यानंतर बैलाचं जास्त नाव फेमस झालं.
हां हां हां. बरोबर. आणि अं, ताईं तू ताईंची आणि तुमची त्यावेळी चर्चा कशी झाली म्हणजे व्यवहाराबाबतीत, की आपलं डायरेक्ट लगेच अं, हां
नाही, तिथं मैदानात पैरा करून आम्ही पळालो एकत्र.
हां हां.
तिन्ही फेरं गाडीनं अंतरानं तीन चार तीन चार टांग्याचं अंतर ठेवून गुलाल केला.
हम्म.
गट सेमी दोन्ही खांदी बैल पळवून बघितली तर.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या डोक्यात अगोदर होतं का नंतर होतं हे काय माहीत नाही. मग नंतर परत आमचं रिलेशन वाढलं थोडक्यात, आपलं बोलणं फोनवर हे होत जाय राहिलं.
बरोबर. हां हां.
त्याच्यानंतर ताईंचा एक दिवस मला फोन आला की पुष्य पेडगावचं मैदान होतं हिंद केसरीचं.
हां हां हां.
तर ताई म्हणल्या, दादा मला स्वतःच्या मालकीच्या बैलाचे हिंद केसरी गाडा मालकीन व्हायचं आहे.
हां.
मग मी ताईसने म्हटलं देतो राजा, पण मी काय सगळा बैल देणार नाही, बैल हा माझ्याच दावणीवर राहील, बैल दोघात ठेवूया.
हम्म. आणि ताई मित्रांनो अ, विशेष करून खूप अ, समाधानी आहेत की राजा त्यांच्या नावाने पळतोय आणि राजा पण त्यांचं नाव करतोय, दादांचं पण नाव करतोय. अ, आता बाळू ड्रायव्हर पण आपण उल्लेख केला होता. बाळू ड्रायव्हर पहिला ड्रायव्हर तुमचा असेल ना तो?
हो, पहिला ड्रायव्हर म्हणजे कसं झालं तर आमचा बैलाचा अगोदर एक व्यवहार झाला होता आठ लाख रुपयाला.
हां. बर.
मोराचे किसन शेठ आहेत का नाही, त्यांच्याबरोबर व्यवहार झाला होता.
हां.
मग तिने तिथं बाळूला बसवला होता गाडी आणायला.
बर.
मग तिथं काही कारणास्तव आमचा व्यवहार कॅन्सल झाला.
हां.
मग त्यावेळी बाळूची आणि माझी ओळख झाली त्या मैदानात निमसोडच्या अड्ड्यात.
बर. ओके.
निमसोडचा अड्डा होता आणि तिथं बोलवलेला आपला खोंड आणि त्यांचा तो सम्राट म्हणून बैल आहे किसन शेठचा मोराजा, त्याच्याबरोबर पळवून तो व्यवहार होता.
बर. हां. हम्म. बर. ओके.
मग तिथं आमची गाडीनं सीमेला मार खाला.
हां.
मग ती काहीतरी झाल्यावर तिने सांगितलं आणि एक मैदान पळवून बघूया.
हम्म, हम्म.
आमचा एक मैदानची बोली होती पळवून द्यायची.
बर.
मग ते मी परत डबल मैदान पळवाय नाही म्हटल्यावरती व्यवहार आमचा कॅन्सल झाला. तिथनं बाळूची आणि आमची ओळख झाली.
हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर आम्ही पैरं केलं, बाळूला गाडी बसवला.
बर.
त्यावेळी आम्हाला वाटलं गाडी चांगली आणतोय बाळू.
हम्म, हम्म.
मग परत बाळूनं पण पैरं केलं बैलाचं. बाळूनं त्या दिवशी वासरू आणलं पण सेमी बाहेरनं पळालं वासरू उजवीनं सीमेला, त्यामुळं परत बाळूनं बी पैरं केलं चांगलं चांगलं.
बर. हां हां. ओके.
शिरसवडीची रायफल घातली, त्याच्यावर एक नंबर केला.
हम्म, हम्म. बर.
परत ह्याचा आपला कोरेगाव हिंद केसरी झालेला बैल स्वराज, आदत वासरू असून बाळू बाळूमुळं आम्हाला तो बैल ओपनच्या मैदानाला मिळाला.
स्वराज स्वराज हां. बर.
नेवरीच्या मैदानात ओपनच्या मैदानात आम्ही पळालो आणि तिथे एक नंबर केला.
हम्म, हम्म.
आदत वासरानं
म्हणजे अं, ज्या म्हणजे लहानपणापासून थोडक्यात तुम्ही घेतल्यापासून त्यावेळी तो नियोजन चांगल्या नियोजन पळतोय थोडक्यात.
चांगल्या नियोजनात पळायला लागला बैल.
हं? नक्कीच. आ,
म्हणजे आम्ही फायनलला पहिली सुरुवात आमची व्यवहार झाला त्या दिवशी आमची पहिली सुरुवात वरच्या मैदानाला, नाहीतर आम्ही आमच्या भागातच पळवत होतो लहान वासरू असताना.
हं. बरोबर. आता या अ, सर्व काही मागं ताईंचा पण अ, खूप मोठा तुम्हाला बॅकअप आहेच, कारण अ, दोघं पण तुम्ही एक एकमत होऊन अ, राजाला पळवताय. अ, ताईंच्याबद्दल काय सांगाल? कारण अ, त्यांना त्यांना राजा अ, त्यांचं स्वप्न राजानं पूर्ण करून दिलंच, महाराष्ट्र केसरी आहे का नाही?
होय होय, महाराष्ट्र केसरी एक नंबर करून झालाय, म्हणजे एक नंबर करून महाराष्ट्र केसरी गाडा मालकीनीच नाव लागलं त्यांचं.
म्हणजे हां हां त्या पण कुठेतरी समाधानी आहेत. हां, कारण तुम्ही म्हटला मगाशी की त्यांची पण इच्छा होती मला हिंद केसरी गाडा मालकीण व्हायचे.
होय हो, स्वतःच्या मालकीच्या बैलाचे गाडा मालकीन म्हणून नाव लागलं पाहिजे अशी त्यांची इच्छा होती.
हम्म, बरोबर. आणि आता ज्यावेळी ताई अ, बाहेर असतात त्यावेळी अधूनमधून कॉन्टॅक्ट वगैरे सारखं तुमचं असतो त्यांचा?
नाही, वरचेवर फोन असतो, बैलाची चौकशी करतात, काय नाही, म्हणजे त्यांचा स्वभाव एकदम चांगला आहे.
असतो. हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता तुम्ही म्हटला की त- मी यावेळी नियोजन केलंय, त्यावेळी ताईंना तुम्ही स्वतः म्हटला होता का म्हणजे मी यावेळी नियोजन करतो फक्त तुम्ही मला?
नाही, अगोदर मी काय ताईंना म्हटलं, आपली गाडी पळणार आहे होती अर्जुन बरोबर, ताईंना मी काय म्हणलं, बैलाच्या पायाला दुखापत झाली, अजून पण बघा पत्री नाही लागलेलं त्याला.
हां हां बरं. हां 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 नाही, हां बरोबर, मित्रांनो मी बघितलंय.
मग मी काय म्हणलं, ताई दोन नंदी आहेत तुमच्या नावावर पळत्याला, एक तर नंदी तुमच्या नावावर पळून दे, म्हणजे मैदानात त्यांनी हा सगळं केला अट्टाहास ह्यो नावासाठी केलाय.
हम्म. हां बरोबर, नावासाठीच, बरोबर. हां.
मग मी काय म्हणलं, एक तर नंदी ताईंच्या नावावर पळू दे मैदानात, हा म्हणून मी ताईसनी म्हणलं असं असं आहे, एक तर नंदी पळू दे, एक राजाला दुखापत झाल्या जर झाला ठीक तर शेवटच्या क्षणी आपण निर्णय घेऊ, पण जर आतापासून आपण अडकवून ठेवलं तेव्हा आपण बैलाला परत ऐनवेळी पायरा होणार नाही.
हम्म, बरोबर. हां. हम्म. बरोबर बरोबर. हां हां बरोबर.
मग म्हणलं त्या बैलाला पायरा करा, झाला ठीक राजा एक दोन दिवस अगोदर तर आपण पळवू, निर्णय घेऊ.
अं, नक्कीच दादा, आता सगळ्यांना ओढ लागले मित्रांनो, ते म्हणजे fortuner मैदान म्हणजे श्रीनाथ केसरी मैदान. अं, नक्कीच जास्त काही वेळ घेत नाहीये. अं, खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा असतील. अं, राजा मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे, पूर्णपणे तो कमबॅक करेलच मित्रांनो. दादा तुम्हाला आणि ताईंना या व्हिडिओच्या माध्यमातून खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत ह्या मैदानासाठी. नक्कीच राजा गुलालात राहील आणि तुमच्या जे मनात इच्छा असेल फॉर्च्युनरची वगैरे ती तुम्हाला देव घेऊन देईल, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.